सध्या राज्यभर सर्वत्र परतीचा पाऊस सुरू आहे. त्यातच पन्हाळा तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून भात, भुईमूग, नाचणा, सोयाबीन कापणीची धांदल सुरू आहे. त्यामुळे गेले काही दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळं पिकलेलं कापू देईना आणि कापलेलं वाळू देईना अशी अवस्था बळीराजाची झाली असून सांगा आता कसं जगायचं अशी म्हणण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. अचानकच आसमानी संकट आल्यानं बळीराजा चांगलाच हवालदिल झाला आहे. सध्या सर्वत्र या दिवसात भात, सोयाबीन, भुईमूग, नाचणा कापणीची धांदल असते. बळीराजा या दिवसात आपण गेली तीन चार महिने मेहनत घेऊन तरारलेल्या पिकांची कापणी या दिवसात करायला सुरुवात करतो. आपण घेतलेल्या कष्टातून निर्माण झालेली पिकं कधी एकदा घरी येऊन पडेल या विवंचनेमध्ये तो असतो. यावर्षी पिकांना उपयुक्त पाऊस झाल्यानं पिकं देखील एकदम बहरून गेली होती. त्यामुळं बळीराजाच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच समाधान होतं. परंतु या आनंदावर गेले काही दिवस पडणाऱ्या अवकाळी पावसानं चांगलंच विरजण घातलं आहे. भात कापणीसाठी खळी निर्मिती, माणसांची जोडणी, वाहनांची जुळवाजुळव या सर्व बाबी त्यानं अंगमेहनतीने उभ्या केल्या होत्या. काही भागात बहुतांश ठिकाणी भात कापणीनं गेल्या आठवड्यात गती घेतली होती. बळीराजा देखील मोठ्या उत्साहानं शेतातील कापलेलं पीक घरी घेऊन येत होता. शेतात जनावरांसाठीची पिंजरं रखरखत्या उन्हात वाळू लागली होती. परंतु गेले काही दिवस पडणाऱ्या धुवाधार पावसानं बळीराजाचं शेतीचं गणितच बदलून टाकलंय. शेतातील तरारून भात पिकं पावसानं भुईसपाट केली आहेत. भुईमुग तर आता पाण्यात कुजू लागला आहे. गेल्या काही आठवड्यात कापलेल्या भात पिकांचं पिंजर शेतातच राहिल्यानं पावसानं ते देखील आता कुजू लागलं आहे. तर कापलेले भात ऊन नसल्यानं वाळवायचं कसं या विवंचनेमध्ये बळीराजा पडला आहे. तर कुजलेल्या पिंजरामुळं जनावरांना भविष्यात चारा कुठून आणायचा हा प्रश्न बळीराजासमोर पडलाय. पावसाचा हा जोर असाच कायम राहिल्यास बळीराजाचं जगणं मुश्किल होणार. तर हातातोंडाशी आलेली पिकं डोळ्यासमोरच भुईसपाट होणार. त्यामुळं आता कसं जगायचं ही म्हणण्याची वेळ बळीराजावरती येऊन ठेपली. TV NXT MARATHIसाठी बोरपाडे येहून श्रीकांत कुंभार.